लेके रहेंगे, लेके रहेंगे. मुस्लिम आरक्षण लेके रहेंगे. आरक्षण आमच्या हक्काचा.
मौलाना आझाद विचारमंचच्या वतीने आरक्षण, शिक्षण व संरक्षणासाठी धरणे आंदोलन, निषेध निदर्शने. बुलढाणा, अठरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त मौलाना आझाद विचारमंच बुलढाणा शाखेतर्फे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य धरणे आंदोलन, निषेध निदर्शने आयोजित करण्यात आले होते. अठरा डिसेंबर सोमवार रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत निदर्शने सुरू होती. बुलढाणा जिल्ह्यातील हजारो मुस्लिम राजकीय, सामाजिक, शैक्षणिक लोक व सर्व कार्यकर्ते सहभागी झाले होते. शेवटी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये पुढील मागण्यांचा समावेश होता. मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण द्यावे. केंद्र आणि राज्य सरकारने मुस्लिमांच्या लोकसंख्येनुसार अर्थसंकल्पात पैशांची तरतूद करावी. पंतप्रधानांचा पंधरा कलमी कार्यक्रम लवकरात लवकर लागू करावा. मुस्लिमांच्या शैक्षणिक विकासासाठी प्राथमिक ते उच्च शिक्षणापर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी. मुस्लिम विद्यार्थ्यांसाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर सर्व सुविधांनी युक्त वसतिगृह स्थापन करावे. राज्यातील वक्फ मालमत्तेचा वापर मुस्लिमांच्या आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी केला जावा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मुस्लिम समाजातील मॉब लिंचिंग रोखण्यासाठी आवश्यक पावले उचलली जावीत. मौलाना आझाद शैक्षणिक व आर्थिक विकास महामंडळ यांचे कर्ज दहा लाखांपर्यंत मर्यादित असावे. बेरोजगार तरुणांना थेट कर्ज मिळावे. नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात उर्दू माध्यमाच्या सी बी एस ई निवासी शाळा स्थापन कराव्यात. बार्टीप्रमाणे मार्टी कायम करण्यात यावा. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी हाजी मुजम्मिल खान यांनी शेकडो लोक जोडण्यासाठी संपूर्ण जिल्ह्याचा दौरा केला. विशेष म्हणजे धर्मगुरूंची उपस्थिती लक्षणीय होती, ज्यात मौलाना अकबर साहब, मौलाना खलील साहब, मौलाना इनायत साहब, मौलाना सनाउल्ला साहब आणि जिल्हाभरातील मुस्लिम नेते हाजी मुजम्मिल अली खान, हाजी रशीद खान जमादार, ॲडव्होकेट नाझीर काझी, उबेद अली खान उर्फ भाईजान, हाजी जाहिद अली खान उर्फ दादू शेठ, संजय राठोड, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, माजी आमदार राहुल बोंद्रे, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, पत्रकार फारुख शेख, पत्रकार असीम बेग मिर्झा, प्राध्यापक तंजीम हुसेन, मोहम्मद साबीर व अन्य मुस्लिम लोक आंदोलनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून बुलढाणा जिल्ह्यात प्रथमच ऐतिहासिक आंदोलन असल्याचे सिद्ध झाले. या आंदोलनात जिल्हा उर्दू शिक्षक संघ, मुस्लिम आरक्षण संघर्ष समिती, मुस्लिम सेवा संघ सोबत राहिले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Buldhana.